नमस्कार, मी बाजीराव धर्माधिकारी, माजी नगराध्यक्ष, परळी वैजनाथ. आपल्या मराठा बांधवांच्या आरक्षणाच्या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग 31 जानेवारीपर्यंत एक सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि आपल्या मराठा बांधवांच्या सर्वे बरोबरच खुल्या प्रवर्गातील इतर जातींच्याही सर्वेक्षणाचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून अनेक सहकाऱ्यांची फोन आली, कारण एक संभ्रम निर्माण होत होता की जेव्हा ब्राह्मण कुटुंबाचा सर्वे प्रगणक करत होता तेव्हा त्या ठिकाणी 6 ऑप्शन्स येत होती पुढे. त्यामध्ये लाड ब्राह्मण, दैवज्ञ ब्राह्मण, विश्वभट, जोशी, भिक्षुकी असे एक विविध प्रकारचे 6 असे ऑप्शन्स त्या ठिकाणी होते. आणि आपल्या सर्वांच्या TC वरती केवळ हिंदू ब्राह्मण असंच लिहिलेलं असतं, त्यामुळं ह्या काही पोटजाती TC वर नसतात, त्यामुळे एक थोडी संभ्रमित अवस्था झाली होती. पण जेव्हा मागासवर्गीय आयोगाचे सदस्यांना आमचे काही सहकारी बोलले, गोखले इन्स्टिट्यूट ज्यांनी हे जे ॲप्लिकेशन तयार केले त्यांच्याशी संवाद साधला, तर असं लक्षात आलं की ह्या 6 कॅटेगरीज ह्या OBC सूचीमधल्या जाती असाव्यात आणि पुढे चालून त्या पोटजातींना OBCचं आरक्षण मिळू शकतं की काय, असं त्यामुळे सर्वे आहे. पण आपल्या सर्वांची एक मागणी आहे की आपला मुख्य मागणी ही आहे की आपल्याला आर्थिक विकास महामंडळ पाहिजे, त्यामुळे आपण केवळ हिंदू ब्राह्मण अशीच नोंद असली पाहिजे. त्यामुळे हे सॉफ्टवेअर नक्कीच लवकरात लवकर अपडेट करण्याचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. त्यात 7 ऑप्शन येणार आहे केवळ ब्राह्मण म्हणून. आणि आता सुद्धा ऑदरवर क्लिक करून ब्राह्मण जर ॲड केलं तर हा सर्वेक्षण सहज सोपा होऊ शकतो. ही ब्रह्मवृंदांनी काळजी घेतली पाहिजे आणि नक्कीच या सर्वेतून आर्थिक विकास महामंडळाची पुढे आपल्याला एक भेट सरकारकडून मिळेल असं वाटतं. त्यामुळे सर्वेला आपण साथ देऊया. नमस्कार.